एका गावात अर्जुन नावाचा तरुण राहत होता. तो हुशार होता, पण खूपच तक्रारखोर. त्याला नेहमी असं वाटायचं की माझ्या जीवन कठीण आहे, नशीब माझ्या बाजूने नाही, इतर सगळ्यांच्या बघा किती छान चालणे. तो दिवसभर रडगाणं गात राहायचा. माझ्याकडे पैसे नाहीत, संधी नाहीत, माझ्या आयुष्यात आनंद नाही. त्याची आई त्याला रोज समजवायची, बाळा, तक्रार करणं थांबव आणि संधी निर्माण कर. पण अर्जुनला वाटायचं की हे सगळं फक्त पुस्तकातलं तत्वज्ञान आहे, प्रत्यक्षात काही उपयोग नाही. एके दिवशी गावात एक वृद्ध साधू आले. साधूंचं ज्ञान खूप होतं, लोक त्यांना गुरु मानत. अर्जुननेही साधूंना आपली तक्रार सांगितली. माझं आयुष्य वाईट आहे, माझ्याकडे काहीच नाही, माझा मार्ग खूप कठीण आहे. साधूंनी त्याच्याकडे पाहून फक्त एवढं सांगितलं, उद्याच्या सूर्योदयाला गावाबाहेरच्या रस्त्यावर ये, तिथे तुला तुझं उत्तर मिळेल. साधू त्याला दोन रस्त्यांच्या फाट्यावर घेऊन गेले. पहिला रस्ता सपाट, सरळ आणि सुंदर होता. झाडं सावली देत होती, रस्ता सोपा होता. दुसरा रस्ता खडकाळ, काटेरी, डोंगरावर चढणारा होता. साधूंनी विचारलं, कोणता रस्ता निवडशील? अर्जुनने लगेच पहिला रस्ता निवडला. हा सोपा आहे, आयुष्य असंच हवं ना. अर्जुन पहिल्या रस्त्याने चालू लागला. रस्ता खरंच छान होता, पण थोड्या वेळाने तो एका बंद गल्लीत पोहोचला. आत काहीच नव्हतं, फक्त शांतता, रिकामेपणा. त्याला कळलं की हा रस्ता कुठेच नेत नाही. मग साधूंनी त्याला दुसरा रस्ता दाखवला. तो खडकाळ होता, पायाला काटे लागत होते, श्वास चढत होता. अर्जुनला राग आला, हा कसला रस्ता? पण साधूंनी सांगितलं, फक्त चालत राहा. तो चालत राहिला. थोडावर वरने त्या पाणी मिळाला. अजून वर गेला तर सुंदर फुलं, हिरवीगार झाडं दिसली. आणि जेव्हा तो डोंगर शिखरावर पोहोचला तेव्हा संपूर्ण गाव, नदी, हिरवळ त्याच्या नजरेसमोर होती. संपूर्ण सौंदर्य त्याला दिसत होतं. पण ते कठीण रस्ता पार करूनच मिळालं होतं. साधूंनी अर्जुनला सांगितलं, जीवन म्हणजे हाच कठीण रस्ता आहे. सोपं आयुष्य दिसायला आकर्षक असतं, पण शेवटी रिकामं राहतं. संघर्ष, अडचणी, मेहनत याच खरा आनंदापर्यंत नेतात. म्हणून तक्रार करू नकोस. प्रत्येक काटा तुला शिखरावर घेऊन जातो. त्या दिवसानंतर अर्जुनने आपली तक्रार थांबवली. तो मेहनत करू लागला, धैर्याने जगू लागला. हळूहळू त्याने व्यवसाय सुरू केला, गावकऱ्यांना मदत करू लागला आणि आदर्श बनला. संदेश: सोपा मार्ग निवडणं सोपं असतं, पण तो कधीच शिखरावर नेत नाही. अडचणी म्हणजे अडथळे नाहीत, तर उंची गाठण्याच्या पायऱ्या आहेत. तक्रार करण्यापेक्षा प्रयत्न करावे, त्यातून जीवन बदलू जाईल.